retich ghadyal. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. रवी आजही उशिरा घरी आला होता. ऑफिसमध्ये त्याचं प्रोजेक्ट यशस्वी झालं म्हणून बॉसने सक्सेस पार्टी दिली होती. टीमचं उत्तम प्रकारे नेतृत्व केलं म्हणून बॉस त्याच्यावर खूप खुश होते. बेडरूममध्ये आला तेव्हा सानवी आजही नेहमीप्रमाणे मुसमुसत होती. समोरचं ते रेतीचं घड्याळ पाहिलं की त्याची बरोबरी ती आपल्या आयुष्याशी करे. ही रेती जशी भराभर खाली वाहते, फक्त तसं आणि तसं दुःखच आपल्या आयुष्यातून सांडत आहे. सुखाची रेती आपल्या वाटेला कधी येणार या विचाराने तिचे अश्रू थांबत नव्हते. तिचं ते मुसमुसणं आता त्यांच्या चांगल्याच प परिचयाचं झालं होतं. आजही तुझं रडगाणं आहेच का? रागारागाने त्याने विचारलं. अहो, मी का मुद्दामून करते हे सगळं? मला खूप त्रास होतो या सगळ्याचा. तुम्हाला माझं म्हणणं का पटत नाही? ती म्हणाली. काय म्हणणं असतं गं तुझं? बाहेर जाऊन पैसा मी कमवतो, बाहेरची टेन्शन मी पाहतो, तुला फक्त घरात बसून तक्रारी करायच्या असतात. घरी आराम करायचं सुखही तुला टोचतंय. कुत्सितपणाने तो म्हणाला. घरी राहणं, तेही अशा माणसांबरोबर, हे सुख आहे का? रागाने तीही म्हणाली. तोंड सांभाळून बोल. आई आणि ताईबद्दल बोलायची तुझी हिंमत होतेच कशी? त्याने रागाने विचारलं. हाच प्रश्न कधीतरी आपल्या आईला आणि बहिणीलाही विचारा की, माझ्या बायकोसोबत असं वागायची तुमची हिंमत होतेच कशी म्हणून? मी केलेलं जेवण त्यांना आवडत नाही म्हणून नावं ठेवतात. माझ्या दिसण्याला, वागण्याला, बोलण्याच्या पद्धतीला नावं ठेवतात. मी शुद्ध बोलते म्हणून मुद्दाम टीचर टीचर म्हणून मला हाक मारतात. अलीकडे तर ताईला पाहून तिची मुलं देखील वाटेल ते बोलून जातात मला. घरात मोठ्या आवाजात टी व्ही, गाणी सतत चालू असतो. ताईची मुलं आली की सगळ्या घरात पसारा करतात. त्यांना शिस्तीचं काही बोलायला जावं तर दोघी माझ्यावरच फुतकारतात. बाहेर कुठे जायचं म्हटलं तर ताई आणि मुलं यायची आहेत, सगळं काम घरी पडलंय असं म्हणून आई कुठे जाऊ देत नाहीत. फोन करायचा म्हटलं तर फोनचं बिल अलीकडे खूप येतं बाई असं म्हणून टोमणे मारतात. पुस्तक वाचायला घेतलं की मुद्दामून तेव्हाच काहीतरी कामं सांगतात. या सगळ्याचा मला वीट आलाय. प्लीज मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, मला नोकरी करू देत. माझ्या शिक्षणाचा काहीतरी फायदा होईल आणि घरात हातभारही लागेल. शिवाय माझं मनही रमेल. घरात माझा जीव गुदमरतो कधी कधी. असं वाटतं की जीवच द्यावा. ती कळवळून सांगायचा प्रयत्न करत होती. बेडवरची उशी त्याने खाली फेकली. झाली तुझी बडबड करून? आणि काय गं, सारखं जीव द्यायची धमकी कुणाला देतेस? करणारी माणसं अशी बोलून दाखवत नसतात. तो हसला आणि सरळ लाईट बंद करून झोपून गेला.
सानवी त्याच्याकडे पाहत राहिली. त्या काळाकुट्ट अंधारात तिला त्याचा कुत्सित हसणारा चेहरा आणि स्वतःचं काळवंडलेले भविष्य आता स्पष्ट दिसत होतं. रात्रभर ती तळमळत राहिली, पण आता रडून रडून तिचे अश्रू देखील सुकले होते. आपल्या मनाची या माणसाला पर्वा नाही, तिथे आपल्या जगण्याची आणि आनंदाची कुठून असणार? एक वेळ दगडाला पाझर फुटेल, पण या माणसाला नाही. सगळ्यांचीच काळजं दगडाची आहेत इथे. यांच्यासमोर रडून काही उपयोग होणार नाही हे तिला कळून चुकलं आणि तोच क्षण तिच्या बदलाचा क्षण ठरला. आता रडायचं नाही, परिस्थितीशी दोन हात करायचं हे ठरवूनच ती आज उठली. नेहमीपेक्षा अर्धा तास लवकरच उठली. पटकन पोळी भाजी करून ती भाजी आणायच्या निमित्ताने घराबाहेर पडली. ती दुपारीच घरी आली. सासूबाई करवदल्या, घरात एवढी कामं पडली आणि कुठं गेली होतीस हुंडारायला? त्यांच्या बोलण्याकडे तिने जराही लक्ष दिलं नाही. सासूबाईंनी मग तिचा हात खेचला. पुन्हा तोच प्रश्न विचारला. कानातले इयरफोन काढत ती सावकाशीने म्हणाली, मला काही म्हणालात का? नाही, मला वाटलं तुम्ही ताईंशी बोलताय. हसत हसत ती म्हणाली, ए सानवी, माझा काय संबंध आणि तुला काय म्हणायचं आहे मी उंडारत असते म्हणून? नणंदबाई रागाने म्हणाल्या, नाही हो ताई, तसं नाही, पण रोज तुमच्या घरातली कामं अशीच पडत असतील ना, म्हणून तुम्हाला समजवायला आई बोलल्या असाव्यात असं मला वाटलं. एवढं शांतपणे बोलून ती शांतपणेच आत गेली. माय लेकी दोघी एकमेकींकडे पाहत राहिल्या. त्या दोघींना वाटलं होतं की ती दुपारी जेवण गरम करून वाढेल, पण तिचे त पण तिने तसं काही केलं नाही. स्वतःचं जेवण घेतलं आणि बेडरूममध्ये जाऊन बसली सरळ. बाहेर दोघींचा जळफळाट होत होता. कधी एकदा रवी येतोय आणि हिची तक्रार करतोय असं सा सासूबाईंना झालं होतं. रवी रात्री आल्या आल्या सासूबाईंनी आपली टेप चालू केली. एकतर रवीला कामाचं प्रेशर होतं, त्यात आईची ही तक्रार ऐकून तो अधिकच भडकला होता. बेडरूममध्ये येऊन त्यांनी सानवीला विचारलंच, आता हे तुझं काय नवीन नाटक सुरू झालंय? घरची कामं तू का करत नाहीस? आणि आज कुठे गेली होतीस फिरायला? त्याच्या हातातली बॅग नीट ठेवत सानवी म्हणाली, हे बरं आहे तुमचं, मी रडले तरी प्रॉब्लेम आणि आनंदी राहिले तरी प्रॉब्लेम. अहो सगळं जेवण सगळं काम करून गेले होते मी, आणि कुठे उंडारायला गेले नव्हते, देवळात गेले होते. अलीकडे ना आईंची तब्येत बरी नसते, सारखी तब्येतीची कुरकुर चालू असते. अहो बिचाऱ्यांना साधं पाणीसुद्धा घ्यायला उठवत नाही, ते देखील मलाच सांगतात. म्हणून म्हटलं डॉक्टरकडे जाऊया का, तर डॉक्टरवर तर त्यांचा भरोसा नाही. मग पत्रिका घेऊन जोशी भटांकडे देवळात गेले होते. ते म्हणाले हे वर्ष त्यांच्यासाठी फार बरं नाही, त्यांच्या प्रकृतीला खूप जपायला लागणार आहे. आता भलतं सलतं काही होऊ नये म्हणून त्यांनी काही साधना घालून दिली आहे. तेव्हा रोज पोथी वाचायचं असं मी ठरवलं आहे. आता हे सगळं मी नाही करणार तर कोण करेल? खरं तर ताईंनी केलं पाहिजे हे सगळं, पण ताईंनी केलं तर मला आनंदच होईल. त्या देवळात गेल्या आणि पोथी वाचली तर मी घरी थांबू शकेन घरची कामं करायला.
सानवीच्या बोलण्यावर आता काय बोलावं रवीला कळेना. बरं, आईला तब्येतीचं सांगितलं तर आपल्याला काहीतरी सिरियस झालं आहे असं वाटून तिला उगीचच टेन्शन येईल, म्हणून आई आईला ही गोष्ट बोलता येईना. ताईला विश्वासात घेऊन सांगावं तर ताई आईला बोलणार नाही याची काही गॅरंटी नाही. आणि एवढं करून उपयोग काय? ताईचा स्वभाव रवीला माहीत होता. देवळात जाऊन पोथी वगैरे वाचणं सोडा, साधा देवाला नमस्कार करायला सुद्धा ती कधी देवळात शिरली नसेल. तिची तीर्थक्षेत्र म्हणजे पार्लर आणि स्पा. बरं बरं जा तू, पण जरा लवकर येत जा हां. एवढं बोलून तो झोपून गेला. ज्याला जी भाषा कळते त्या भाषेत उत्तर देऊन सानवीने आपला आनंद मात्र शोधला होता हे खरं. त्यानंतर सानवी आनंदीच राहू लागली आणि ती आनंदी कशी त्याचं दुःख वाटून आई आणि ताई मात्र चिडचिड करू लागल्या. अगदी जेवण बनवून गेली तरी जेवण वाढून घ्यायचा त्यांना त्रास होत होता. खरं तर लवकर उठायचं, डबा करायचा, सगळ्यांचं जेवण करायचं, आराम न करताच बाहेर पडायचं, आल्यानंतर पुन्हा घरची सगळी कामं करायची, घर स्वच्छ करायचं, ते करता करता त्या दोघींची बोलणी ऐकायची, याचा सानवीला खूप त्रास होत होता. पण हळूहळू एक गोष्ट तिला कळली होती. एखाद्या गोष्टीचा करून घेतला की त्रास होतो आणि त्या त्रासाबरोबर जगायचं ठरवलं की मग त्रासाचा फक्त भास होतो. आईने एकदा रवीकडे तक्रार केली, पण रवीने त्यांच्या बोलण्याकडे चक्क दुर्लक्ष केलं. एकतर सानवीने आईच्या तब्येतीचं कारण त्याला दिलंच होतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अलीकडे ऑफिसमध्ये बरेच प्रॉब्लेम्स होऊ लागले होते आणि रवी त्याच टेन्शनमध्ये होता. त्याच्या बॉसने स्वतःच्या जावयाला ऑफिसमध्ये आणलं होतं आणि तो जावई रवीची केबिन शेअर करत होता. रवीच्या छोट्या मोठ्या गोष्टींवर तो लक्ष ठेवून होता. सगळी महत्त्वाची कामं, जबाबदाऱ्या बॉसने रवीकडून काढून जावयाला दिली होती. एक दोनदा तर सगळ्या स्टाफसमोर त्या जावयाने रवीचा उघडपणे अपमान केला होता. ज्युनियर असून देखील रवीला त्याने चुकीचं ठरवलं होतं. आता बॉसच किंमत देत नाही हे पाहून रवीच्या हाताखालचा स्टाफसुद्धा रवीला ग्रांटेड घेऊ लागला होता. इतकी वर्ष फक्त यश, प्रमोशन, इन्क्रिमेंट, परफॉर्मन्स याच चकमकी दुनियेत रवी वावरत होता. पण आता ऑफिसचं पॉलिटिक्स त्याला झेपत नव्हतं. बॉस आणि त्याच्या जावयाने मिळून केलेली हेटाळणी, त्यांनी केलेलं क्रिटिसिझम, सगळ्या स्टाफसमोर केलेला अपमान, त्याच्याबद्दल मागून चालू झालेली कुजबूज, सगळं त्याला असह्य होऊ लागलं होतं. काही कारण नसताना उगीचच त्याचे रेकॉर्ड चेक केले जाऊ लागले. पाच दहा मिनिटं उशीर झाला तरी त्याला मेमो येऊ लागले. ही एक प्रकारची छळवणूकच होती. या सगळ्याचा परिणाम त्याच्या कामावर झाला. त्याचा परफॉर्मन्स दिवसेंदिवस खराब होऊ लागला. त्याच्या हातून एक मोठी चूक झाली आणि बॉसने सगळ्यांच्या देखत त्याच्या तोंडावर टर्मिनेशन लेटर फेकलं होतं.
एक वेळेस असणारा त्याचा रुबाब, दरारा सगळा क्षणभरात गळून पडला. सिनियर मॅनेजर असलेला रवी आता दुनियाच्या लेखी कोणी नव्हता. कंपनीकडून त्याला दिलेली गाडी आता परत घेण्यात आली होती आणि ती बॉसच्या जावयाला मिळाली होती. रवीला आयुष्यात इतकं निराश कधीच वाटलं नव्हतं. टॅक्सी करून कसाबसा तो घरी आला. आल्या आल्या घरी आईची आणि ताईची सानवीविरुद्ध कटकट सुरू झाली होती. रागाने टेबलावरचा फ्लॉवरपॉट त्याने खाली आदळला. वैतागत तो बेडरूममध्ये निघून गेला. आज ह्यांचं नक्कीच काहीतरी बिनसलंय हे सानवीला जाणवलं. आई आणि ताईंनी कान भरले की काय अशीही तिला शंका आली. पण आज ते रागावलेले वाटत नव्हते. उलट त्यांचा चेहरा केविलवाणा, घाबरलेला दिसत होता. सानवी किचनमध्ये गेली. सरबताचा एक ग्लास घेऊन बेडरूममध्ये आली. त्यांच्या पाठीवरून हात फिरवत तो ग्लास पुढे केला. रवीने मान फिरवली. सरबत घ्या, शांत वाटेल. काही असेल ते आपण शांतपणे बसून बोलू नंतर. तिच्या त्या चार शब्दांचा रवीला आधार वाटला. सानवी, संपलं गं, सगळं संपलं. त्याचा आवाज थरथरत होता. सानवीसुद्धा काळजीत पडली. पण धीर न घालवता तिने त्याला आत्मविश्वास दिला. तुम्ही थोडे शांत व्हा ना. जो काही प्रॉब्लेम आहे तो आपण डिस्कस करूच. मला खात्री आहे काही ना काहीतरी मार्ग नक्कीच निघेल. रवीने मग दोन घोट सरबत घेतलं. बोला पाहू आता काय झालंय ते. तिच्याही मनात खरं तर हुरहुर दाटली होती. पण चेहऱ्यावर तसं काही न दाखवता सध्या नवऱ्याला धीर देणं जरुरी होतं हे तिला समजत होतं. अगं माझा जॉब गेला. माझी काही चुकी नसताना मला काढून टाकण्यात आलं. रागा रागाने तो बोलत होता. पण तुम्ही तुमच्या बॉसकडे गेला नाहीत? त्यांना समजावलं नाहीत? तिने विचारलं. अगं या सगळ्याला तो बॉसच तर कारणीभूत आहे. त्याने त्याच्या जावयाला आणलं आणि माझ्या डोक्यावर बसवलं. हळूहळू सगळ्या सिनियर स्टाफला माझ्याविरुद्ध भडकवलं. सगळेजण येता जाता माझ्या चुका काढत होते. मला एकटं पाडलं गेलं. माझ्या पाठीमागे कुजबूज करायचे, माझ्यासमोर टॉन्ट करायचे. सगळ्या परीने मी कामासाठी आता कसा अपात्र झालोय हे दाखवत होते. सिनियर तर सिनियर, ज्युनियरसुद्धा मला उलटून बोलायला लागले. हळूहळू माझं फ्रस्ट्रेशन वाढत चाललं होतं. त्या सगळ्याचा माझ्या कामावर परिणाम होऊ लागला आणि मग एका प्रोजेक्टमध्ये चूक झाली. मला कामावरून कमी करण्यात आलं. एवढ्या वर्षांची माझी मेहनत, माझं सक्सेस सगळं पाण्यात गेलं अगं. खरं सांगतो, माझी काही चूक नव्हती. हा सगळा त्यांचा प्लॅन होता. मला एकटं पाडण्याचा, कंपनीतून बाजूला करण्याचा. सगळं ऑफिस पॉलिटिक्स. रवी अजूनही भडकला होता. अच्छा, असं झालं तर? फार वाईट झालं हो. तुमची यात काही चूक नसणार खात्री आहे मला. तुम्ही किती प्रामाणिकपणे कंपनीचं काम करत होतात हेही ठाऊक आहे मला. पण कधीकधी आपला प्रामाणिकपणा, आपलं यश, आपली हुशारी समोरच्याला रुचत नाही. मग चालू होतं पॉलिटिक्स. आपली रेघ वाढवता येत नाही ना, मग समोरच्याची रेघ कशी कमी करता येईल यासाठीचे सगळे प्रयत्न चालू होतात. पण खरं सांगू का, अशा वेळेस आपला आत्मविश्वास हरवून द्यायचा नाही.
असं समजा या कंपनीत तुमची सर्व्हिस इथपर्यंतच होती. नव्या जोमाने दुसरा जॉब शोधा. सगळं ठीक होईल. धीर देत ती म्हणाली. इतकं सोपं काय ते? मी नोकरी केली नाही तर घर कसं चालणार? शिवाय घरचे, नातेवाईक काय म्हणतील? सगळे हसतील मला. चार लोक चार तोंडाने बोलतील. माझ्या प्रामाणिकपणावर, माझ्या कामावर शंका घेतील. आणि बाकी सगळं ठीक, पण पैशाचं सोंग तर आणता येत नाही ना. फार फार तर एक महिना जाईल एवढी सेव्हिंग आहे. पुढे काय? खरं सांगू का, या सगळ्या प्रकाराने आत्मविश्वास इतका डळमळीत झाला आहे की दुसऱ्या ठिकाणी जाऊन इंटरव्ह्यू द्यायची सुद्धा हिंमत राहिली नाही आता. स्वतःचीच लाज वाटू लागली आहे. कधी कधी तर वाटतं आत्महत्याच केलेली बरी. एखाद्या वरच्या पदावर जाऊन बसायचं, तिथून कुणीतरी धाडकन खाली उतरवायचं. हा मानसिक आघात काही कमी नसतो. कालपर्यंत आपली आपली वाटणारी माणसं आज आपलीच निंदा नालस्ती करतायत याचं फार दुःख होतं. हे एवढं भयंकर राजकारण पहिल्यांदा अनुभवलंय मी. मी ज्या प्रसंगातून गेलोय ना त्याची कल्पनासुद्धा येणार नाही कुणाला. तो म्हणाला. खरं सांगू का, तुमचं दुःख कळतंय मला. आत्महत्येची भाषा करूच नका. पण राजकारण असतं ना ते फक्त ऑफिसमध्ये नसतं, घरातही असतं. ती असं म्हणाल्यावर तो चमकला. सगळ्या गोष्टी त्याला भराभर आठवू लागल्या. आपल्याबरोबर ऑफिसमधल्या मंडळींनी जे केलं तेच कसं बरोबर आई आणि ताई हिच्याबरोबर करत होत्या हे त्याला जाणवलं. तेच टोमणे मारणं, तसं प्रत्येक वेळेस ती कशी चुकीची आहे हे पटवून देणं, तिला नावं ठेवणं, वारंवार तुलना करून तिचा आत्मविश्वास घालवणं, जबाबदारीची कामं तिच्याकडून काढून घेणं, कोणतेही हक्क तिला न देणं, हे सगळं कित्येक वर्ष ती अनुभवत होती. आज आपल्याला जेवढा त्रास होतोय त्यापेक्षा काही पटीने तिला जास्त त्रास झाला असणार. कित्येक वेळा ती कळवळून सांगायची तिला हे सहन होत नाही म्हणून. पण आपण मात्र त्या सगळ्या गोष्टींकडे फक्त कानाडोळाच केला. आणि आज आपण जेव्हा हे अनुभवतोय तेव्हा आपल्याला तिचा त्रास कळतोय. सानवी, तुला किती त्रास झाला असेल हे मला आज समजतंय अगं. कधी कधी स्वतःला ठेच लागल्यानंतरच ठेच लागण्याचं दुःख काय असतं ते कळतं माणसाला. मला क्षमा कर. तू आज जशी माझ्या बाजूने खंबीर उभी राहिलीस तसा मी तुझ्या बाजूने खंबीर उभा राहायला हवा होतो. पण मी मात्र माझ्याच यशाच्या धुंदीत गर्क होतो. आज एका झटक्यात यशाची नशा उतरली आणि डोळे खाडकन उघडले आणि समजलं तू कोणत्या परिस्थितीतून जात होतीस म्हणून. खरंच माझं चुकलं. पण आता तुझ्या बाजूने खंबीर लढायला मी सक्षम देखील उरलो नाही. आर्थिकदृष्ट्या आता आपण फारच कमकुवत झालो आहोत. आणि हे सगळं सगळं माझ्यामुळे घडलं. रवी बोलत होता. त्याच्या खांद्यावर हात ठेवत ती म्हणाली, आपण काही कमकुवत झालो नाही. दोन वेळेसचं जेवण आणि जरूर तेवढ्या गरजा पूर्ण होतील एवढे पैसे तर मी निश्चित कमवते.
अलीकडे आई आणि ताई तक्रार करत होत्या ना की ही घरची काही कामं करत नाही म्हणून. अगदी खरंय ते. घरची कामं उरकली की सरळ बेडरूमचा दरवाजा मी बंद करून घेते आणि माझं काम करते. रवी आश्चर्याने पाहत होता. तुझं काम म्हणजे? त्याने विचारलं. अहो, मी ट्रान्सलेशनची कामं घेतलीय. ऑनलाईन इंग्लिश ग्रामरचे क्लास घेते. पूर्वी फार पैसे मिळत नव्हते, ऑर्डरही नव्हत्या. पण अलीकडे जरा जम बसू लागलाय. आणि तुम्हाला माहितीये, एका कंपनीकडून मोठं प्रोजेक्ट देखील मिळालंय मला. तीन वर्षांचा कॉन्ट्रॅक्ट केलाय. तुमची साथ असेल ना तर आणखी जास्त काम घेऊ शकेन मी. जोपर्यंत तुम्हाला दुसरा जॉब लागत नाही, तुमच्या मनासारखं काम मिळत नाही, तोपर्यंत काही काळजी करू नका. आर्थिक बाजू सांभाळायला ना मी सक्षम आहे. रवीला खूप आनंद झाला. मनात पश्चातापाची टोचणी लागत होती. सानवी, तू बिनधास्त पुढे हो. उलट तुझ्यामुळे एक गोष्ट मला कळली. बाहेरची परिस्थिती कितीही बिकट आली तरी आपल्या मनस्थितीने ती सुधारायची, बिघडू द्यायची नाही. तो म्हणाला. सानवी हसली. म्हणाली, कोण आपल्याबद्दल काय बोलतंय याच्यापेक्षा आपल्याला आपल्याबद्दल काय वाटतं हे महत्त्वाचं असतं अहो. आपले पाय खेचायला दुनिया तर बसलीच आहे. निदान आपण तरी आपल्याला मागे खेचायला नको. तेव्हा आता कोण काय बोलतंय, कोणाला काय वाटतंय याकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. अगदी स्वतःच्या अनुभवातून हे सगळं सांगतेय मी. सानवी बोलत होती. रवीचा जॉब गेला आहे हे ऐकल्यावर रवी आता आपल्याकडे पैसे मागेल की काय या भीतीने ताईचं इकडे येणं कमी झालं होतं. आईसुद्धा पर्यायाने एकट्या पडल्या. साहजिकच त्यांचं सुनेबरोबर वागणं बदललं. घरातील ती मुख्य कमवती झाल्यामुळे आपोआपच तिच्याबद्दलचा आदर वाढला. वेळेबरोबर हळूहळू सगळं बदलत गेलं. सानवीचं लक्ष समोर ठेवलेल्या रेतीच्या घड्याळाकडे गेलं. वरच्या अर्धगोलातील त्रासाची, दुःखाची रेती आता सांडून गेली होती. सहन केलेल्या प्रत्येक कष्टाचं आता कुठे सोनं झालं होतं. सुखात रूपांतर झालं होतं. रिकामी झालेला अर्धगोल तिने खालच्या बाजूला ठेवला आणि हळूहळू सुखाच्या रेतीचे क्षण ठिबकताना पाहून तिला मनोमन आनंद झाला.